पंढरपूर दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी 110 कोटीच्या आराखड्याला उच्चाधिकार समितीने मान्यता दिली आहे.
पंढरपूर येथं श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक दरवर्षी येत असतात. तसंच आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्र या मोठ्या वारांना 10 ते 20 लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि रांगेत उभे राहतात. वर्षभरात जवळपास 1 कोटी भाविक पंढरपूर येथे येतात. सध्याची दर्शन रांग व्यवस्था अत्यंत अपुरी आहे. त्यामुळं दर्शन मंडप आणि स्कायवॉक या माध्यमातून भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था व्हावी यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनानं 129 कोटीचा आराखडा तयार केलेला होता. या अनुषंगानं दिनांक 16 ऑगस्ट रोजी राज्याच्या मुख्य सचिव सुनीता सौनिक यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकार समितीच्या बैठकीत दर्शन मंडप आणि स्कायवॉकसाठी 110 कोटीचा आराखडा समितीनं मंजूर केला आहे. मुंबईत झालेल्या उच्च अधिकार समितीच्या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे उपस्थित होते.